विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता पहिली मराठी पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट. ओके, पासष्ट वर आपण काय पाहिलेलं आहे मागच्या पाठामध्ये, आठवते सगळ्यांना? Very good. वेड कोकरू कविता पाहिली आहे ना? वेड कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, अंधार बघून भलतच भ्यालं, दमून दमून झोपेला आलं, शेवटी एकदा घर दिसलं, वेड कोकरू गोड हसलं, डोकं ठेवून गवताच्या उशीत हळू शिरलं आईच्या कुशीत. मंगेश पाडगावकरांच्या या सुंदर अशा कवितेनं आपण पाठाला सुरुवात केली आहे. चला पाहूया आजचा आपण शिकावयाचा पाठ, पान क्रमांक सहासष्ट. रेडी? Very good. काय आहे पाठाचं नाव पहा. क्ष ज्ञ अ ॲ ऑ अं अः. काय करायची कृती आपल्याला? गिरव, लिही, वाच. हा जो श आहे ना, श क्षत्रियचा, हा काढताना बऱ्याच मुलांची गडबड उडते, चुकीचा श काढतात. तर आपण कसा श काढायचा आहे तो पाहूया. रेडी सगळेजण? पहिल्यांदा आपल्याला इथून इकडे जायचंय. ओके, आणि पुन्हा इथून इकडे या पद्धतीनं, आणि मग ही रेषा पोटातली, ही उभी रेषा, हा झाला श श क्षत्रिय. पहा, मी तुम्हाला पुन्हा इथं बाजूला दाखवते. या पद्धतीनं झालं. पुन्हा इकडे आणि हा इथे गाठ मारा आणि ही जी रेषा आहे इथून इकडे करा, हा झाला श श क्षत्रियाचा. या पद्धतीने काढू शकता किंवा एक सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. हा तुम्ही उभा एक काढताना हा असा काढा, या पद्धतीनं असाही श तुम्ही काढू शकता. हा छापील श काढताना थोडंसं मुलांचं चुकू शकतं, परंतु जर मी ही पद्धत इथे दाखवली नसती तर तुम्हाला ही पद्धत चुकीची वाटू शकली असते. त्यामुळं मी दोन्ही पद्धतीनं तुम्हाला श इथे काढून दाखवलाय. ओके, चला सगळ्यांनी श काढायचा आहे. रेडी? Very good. आणि काय करायचंय तुम्हाला, ही अख्खी ओळ भरून श क्षत्रियाचा काढायचा आहे. चला माझ्या बरोबर. रेडी का? Very good.
चुकलं की काय करायचं? खोडरबरनी खोडून टाकायचा. Very good. श श क्षत्रियाचा, श श क्षत्रियाचा. क्ष. सगळ्यांनी ओळ भरून श दोन्ही रेषेला टेकून काढायचा आहे. ओके. श चे शब्द वाचूया इथे. चला बोट ठेवा. क्षण, क्षमा, क्षितिज, पक्षी, बक्षीस. क्षत्रियाचा श चा उच्चार होताना सायलेंटली क हे अक्षर सुद्धा उच्चारलं जाते. पहा, क्षण, क्षमा, क्षितिज, पक्षी, बक्षीस. Okay, very good. सगळ्यांचं श हे अक्षर काढून झालेलं आहे. ज्यांचं राहिलं असेल त्यांनी तास संपल्यानंतर काढलं तरी चालेल. शब्दांचं वाचन आपण केलेलं आहे. पुढं आहे ज्ञ. ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वराचा कसा काढायचा आहे ज्ञ पहा. या ठिकाणी अगोदर आपल्याला या पद्धतीनं आडवी रेषा मारून घ्यायची आहे. मग ज ची वाटी काढा आणि त्याला खाली गाठ मारा. मग उभी रेषा, हा झाला ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वर. पहा परत आडवी रेषा, ज ची वाटी, त्याला खाली गाठ, उभी रेषा, डोक्यावरची आडवी रेषा, हा झाला ज्ञ. म्हणा ज्ञ ज्ञ. ओके, जमलं सगळ्यांना? जमतंय का? Very good. सगळ्यांनी काय करायचंय? सराव करायचा आहे. सराव केल्यानंतरच आपल्याला श आणि ज्ञ ही दोन अक्षरं पटकन जमतात. हे पहा, या पद्धतीनं काढायचंय ज्ञ. आडवी रेषा, जची वाटी, गाठ, उभी रेषा, डोक्यावरची आडवी रेषा, तयार झाला ज्ञ. मग ज्ञचे शब्द कोणते असतात आपण वाचूया. यज्ञ, ज्ञान, आज्ञा, विज्ञान, ज्ञानदेव, ज्ञानेश्वर, ज्ञानाई, ज्ञानदा. कितीतरी ज्ञ असणारे शब्द आहेत. इथं तुम्हाला उदाहरणादाखल थोडे शब्द दिलेत. तुम्ही जास्तीत जास्त अक्षर शब्द वाचा. संग्रह शब्दांचा आपल्याकडे वाढला पाहिजे. कोणतंही अक्षर सांगितलं की आपल्याकडे शंभर एक शब्द तयार असणं गरजेचं आहे. ओके, कोणती दोन अक्षरं शिकली शिकलो आपण? श आणि ज्ञ. Very good. आता आपल्याला शिकायचं आहे अ. स्वर आहे अ.
छोटी वाटी, वाटीला वाटी जोडा, नंतर मध्ये रेष काढा, पोटातून उभी रेष मारा, डोक्यावरची आडवी रेषा मारा. हा झाला अ. वाटीला वाटी जोडूया, पोटातून रेषा काढूया, उभी रेषा मारूया, तयार झाला अ. सोपा आहे, सगळ्यांना येतो, फक्त वाट्या नीट काढा आणि या पद्धतीनं ओळ भरून अ हे अक्षर काढा. अक्षर काढताना दोन्ही रेषेला चिकटणं गरजेचं आहे. अ चे शब्द वाचूया. अभय, अकरा, अळी, अजून, अगोदर. Very good. हे कोणतं अक्षर आहे? अ वर अर्धचंद्र, बरोबर. आ, हा आहे आ. आत्ता जसा अ काढला तसाच अ काढा. अगोदर हा अ गिरवा, वाटीला वाटी जोडूया, पोटात रेष काढूया, उभी रेषा काढूया. हा झाला अ आणि अ च्या डोक्यावर अर्धचंद्र, हा झाला ॲ. कोणता शब्द अक्षर झालं? ॲ. पहा, मी पुन्हा एकदा इथं काढतीये, तुम्ही सुद्धा सुंदर अक्षरात काढा ॲ. मग ॲ चे शब्द, ॲ हा स्वर असणारे शब्द bat, sack, hat, camera, battery. पहा, बॅ, सॅ, हॅ, कॅ, बॅ. कोणता स्वर निघतो बाहेर? ॲ. बरोबर. सगळ्यांना येत आहे, सगळ्यांना समजतंय. पुढं काय? अ काढा. काढला का सगळ्यांनी माझ्यासोबत? Very good. अला काना आ आणि आ वर अर्धचंद्र, काय होत झाला तयार? अ. काय झाला? अ. अ काढा. अला एक काना आ, आवर अर्धचंद्र, अ. अ हा स्वर आहे. मग अ हा स्वर असणारे शब्द कोणते? Cot, ball, goggle, sauce, mall. कॉ, बॉ, गॉ, सॉ, मॉ. ओके, समजलं सगळ्यांना? Very good. मी दोन दोन अक्षरं काढतीये, तुम्ही तास संपल्यानंतर अख्खी ओळ भरून अक्षरं काढायची आहेत. पुढे अ वर अनुस्वार दिलेला आहे. अ काढा, पुन्हा वाटीला वाटी जोडूया, पोटात आडवी रेषा मारूया, उभी रेषा मारूया, डोक्यात रेषा मारूया आणि त्याच्यावर छान भरीव गोल देऊया. हा तयार झाला अम. अ वर अनुस्वार अम. याचे शब्द कोणते? अंगण, अंगठी, अंक, अंजीर, अंगरखा. अनुस्वाराचे शब्द आहेत. तुम्ही सुद्धा भरपूर शब्द शोधा आणि लिहा. ओके, पुढे आता हे कोणतं अक्षर आहे? अ काढलेला आहे आणि अ च्या पुढे दोन टिंब आहेत, त्याला विसर्ग चिन्ह असं म्हणतात. अ च्या पुढे विसर्ग अ हा. काय उच्चार होतो? अ हा. मग शब्द कोणते आहेत पहा. स्वतः, तहा, तहा आहे का? दुःख, दुःख, शतशः, शतशः, उषःकाल, उषःकाल, अंशतः, अंशतः. ओके, समजलं सगळ्यांना? अक्षर काढणार ना ओळ भरून? Very good. चला पुढे जाऊया पान नंबर सदुसष्ट वर. शब्दातील पहिल्या अक्षरावर अनुस्वार दे, शब्द पुन्हा लिही आणि वाच. ओके, जसं की सोड, सोड मध्ये इथं सोवर अनुस्वार दिला, काय शब्द तयार झाला? करेक्ट, सोंड. आहे की नाही? हे सगळे शब्द लिहिण्या अगोदर तुम्ही सगळ्यांनी इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनेल सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि छान छान कमेंट सुद्धा द्या. ओके नाही? त्यामुळं सगळ्यांना आपल्या चॅनेलची माहिती होऊन जाईल. ओके, केलं सगळ्यांनी सबस्क्राईब? Very good. चला मग काय करूया, शब्द लिहायला सुरुवात करूया. कसे शब्द लिहायचे आपल्याला? आ पहिल्या अक्षरावर काय करायचे आपल्याला? अनुस्वार द्यायचा आहे. रेडी सगळेजण? चलो लिहूया. इथं काय दुसरा शब्द? नदी. आता काय सांगितले आपल्याला? पहिल्या अक्षरावर अनुस्वार द्या, दिला. काय शब्द तयार झाला रे? करेक्ट, नंदी. नवर अनुस्वार, नं द ला दुसरी वेलांटी दी, नंदी. ओके, चला पुढे जाऊया. माडी. काय शब्द आहे? माडी. पहिल्या अक्षरावर आपण अनुस्वार देऊया. काय शब्द झाला वाचा? मांडी. Very good. मग लिहून टाका इथे मांडी. हे सगळे शब्द तुम्हाला पुन्हा लिहायचे आहेत. पुढे आबा, आवर अनुस्वार देऊया. आ तुमच्या आवडीचा शब्द आंबा. सगळ्यांना आंबा आवडतो ना, गोड गोड. आ आंबा. थडी, थवर अनुस्वार देऊया. काय झालं? आ थंडी, थंडी. सगळेजण हुशार आहेत बर का. साग, सावर अनुस्वार देऊया. काय झाला शब्द? सांग.
सांग. ओके, इथं काय आहे? कुडी. कुवर अनुस्वार देऊया, पहिल्या अक्षरावर द्यायचंय ना. हा, बघा काय झाला शब्द, कुंडी. कुंडी. ओके, वदन, वर अनुस्वार द्या, काय झाला शब्द? वंदन. वंदन. सगळ्यांना जमलं? Very good. पुढे जाऊया. कंसातील योग्य स्वरचिन्हांचा वापर करून शब्द तयार कर. आता इथं सगळी स्वरचिन्ह दिलीत. काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रा, एक काणा, एक मात्रा, एक काणा, दोन मात्रे आणि अनुस्वार. चला बघूया कोणतं स्वरचिन्ह कुठे बसतं. काय आहे पहिला शब्द रे? बाहली. काय असू शकतो हा शब्द? बरोबर, बाहुली. हला पहिला उकार. आता काय करूया आपण, हे उकार वापरला याच्यावर काठ मारूया आणि इथं उकार देऊया. ओके, आता इथं काय आहे? साम सुम. इथे स ला उकार पाहिजे. अरे इथं आपल्याला घेतलेलं चिन्ह खोडू शकत नाही आपण, कारण पुन्हा पुन्हा डबल येतंय ते. चला ओके, आता काय? साम सुम. मग दुसऱ्या स ला काय आहे? त्या ठिकाणी उकार दिलेला नाही, मग आपण देऊया साम सुम. इथे समवार म्हणजे काय? सोमवार. पहा इथे एक काणा एक मात्रा मी दिला. मदान, मदान एका शब्द नाही, दोन मात्रा जोडायला लागतील या. मग इथं लिहा मग दोन मात्रा मै, मैदान. पठणी, पठणी शब्द आहे का? अरे हो बरोबर आहे, तुम्ही सांगताय तो, दोन मात्रा द्यायच्या. पैठणी. व्हेरी गुड, पटापट उत्तर सांगतायत. आता हा काय? भगोल. काय पाहिजे इथं? बरोबर, भूगोल. दुसरा उकार द्या, भूगोल. पालख होतोय का शब्द? नाही. काय होतो? पालखी. दुसरी वेलांटी. मग इथं द्या दुसरी वेलांटी, पालखी. ऐटदार, एक मात्रा राहिली ऐवरची, ऐटदार. सनिक, सनिक होतोय का नाही? दोन मात्रा. सैनिक, सैनिक. पुढे टक्कली, ठक्कली नाही, टिकली. टला पहिली वेलांटी टी, टिकली. पचकारी नाही, पिचकारी. अळख नो, ओळख, एक काणा एक मात्रा ओळख.
खाली काय? ह द. इथं कोणता शब्द पाहिजे? हौद. हला एक काणा दोन मात्रे, हौ हौद. द पर काय होईल रे इथं? द पर सांगा पटापट. बरोबर, दुपार. द ला पहिला उकार आणि प ला पण काणा. या ठिकाणी दोन अक्षरांना आपल्याला चिन्ह जोडावी लागली, दुपार. आणि हे काय? करेक्ट, संध्याकाळ. काय आलं? संध्याकाळ. सगळ्यांना जमलं? शब्द वाचूया परत. बाहुली, सामसूम, सोमवार, मैदान, पैठणी, भूगोल, पालखी, एटदार, सैनिक, टिकली, पिचकारी, ओळख, हौद, दुपार, संध्याकाळ. सगळ्यांना शब्द समजले? Very good. पुढे अडुसष्ट पानावर घटनाक्रम लाव. घटनाक्रम लावायचा आहे. पाने आली, फुले आली, कोंब फुटले, झाडाला फळे आली, पाणी घातले, बी रुजवले, रोप वाढले. सगळ्यात पहिल्यांदा काय होईल? बरोबर, बी रुजवले. मग चला लिहून टाका इथं, बी रुजवले. बघा, क्रमाने कोणतीही गोष्ट मांडल्याशिवाय त्याच्यातून चांगला अर्थ निघत नाही. बी रुजवले. बी रुजवल्यावर काय होईल? पाणी घातले. मला दोन नंबरला पाणी घातले. तुम्ही अक्षर चांगलं काढा, मी कर्सरनं लिहित असते त्यामुळे अक्षर थोडं इकडं तिकडं होतं, समजून घ्या सगळ्यांनी. पाणी घातले. ओके, समजतंय सगळ्यांना? Very good. पाणी घातले, पूर्ण विराम द्या वाक्य संपल्यावर. पाणी घातल्यानंतर काय होईल रे? बी रुजेल. मग काय येईल? सॉरी, बी रुजवले, पाणी घातले, मग काय होईल? कोंब फुटतील हळूहळू. मग लिहा तीन नंबरला, कोंब फुटले. अगोदर बी पेरायचं, त्याला खत पाणी घालायचं आणि त्यानंतर काय होईल? त्याला कोंब फुटतील झाडाला, सॉरी बीला. मग कोंब फुटल्यावर काय होईल? त्याला पाने आली, फुले आली, है ना? मग इथल्या पाने आली, फुले आली.
झालं सगळ्यांचं? आता काय काय लिहिलं आपण? बी रुजवलं, मग पाणी घातलं, मग कोंब फुटले, मग पाने आली, फुले आली, पाने फुले आल्यानंतर झाडाला फळे आली. मग इथल्या झाडाला फळे आली. आणि रोप वाढले. मग रोप हळूहळू मोठे झाले, म्हणजेच काय झाले? रोप वाढले. ओके, जमलं सगळ्यांना? Very good. पुढे जाऊया. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द भर. घे, दे, ये, जा, घे, आण. ओके. इरा हे पैसे, काय येईल रे इथं अक्षर? करेक्ट, घे. मला इथं घे. बाजारात जा. ओके. बाजारातून भेंडी, टोमॅटो आण. इथं येईल आण. ओके. नंतर पैसे मोजून घे. उरलेले पैसे परत काय त्यासाठी? परत आण. आईनं आपल्याला बाजारात पाठवलं तर आई सांगते ना दुकानात नेताना, उरलेले पैसे परत आण, खर्च करू नकोस. ओके नाही? मज्जेशीर वाक्य. घरी लवकर परत ये. आता अगदी बरोबर आलेलं आहे. कोणकोणते आपण वाक्य लिहिली? इरा हे पैसे घे, बाजारात जा, बाजारातून भेंडी टोमॅटो आण, पैसे मोजून घे, उरलेले पैसे परत आण, घरी लवकर परत ये. अशा प्रकारे आज आपण पान क्रमांक सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट याचा अभ्यास केलेला आहे. मला खात्री आहे तुम्हाला सगळ्यांना शिकवलेलं समजलेलं आहे, हो ना? नक्की. मग हे सगळे शब्द, सगळे आकार पटापट वहीमध्ये लिहून काढा. ओके. मग काय करायचंय, मी स्क्रीनवर दाखवते ती कृती करायची आहे. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सी यू, धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
Tonight, tonight.